नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवायचं आहे शेवभाजी. त्यासाठी ही शेव मी विकत आणली आहे. त्याला काय लागणारं साहित्य आहे ते पाहून घेऊया. सुकं खोबरं, लिंबू, कांदा, टोमॅटो हे सुके मसाले आहेत. मिसळ मसाला, धना जिरा पावडर आहे, मालवणी मसाला घेतला आहे, मीठ घेतला आहे आणि हे लाल तिखट कलरवाला घेतला आहे. आता इथे मी टोमॅटो, कांदा हे सर्व चिरून घेतलेलं आहे. पहा, सुकं खोबरं मी कापून घेतलेलं आहे, किसलात तरी पण चालून जाईल. टोमॅटो आहे, कांदा आहे, ही दोन चार मिरच्या घेतल्या आहेत या कलरवाल्या, कलरवाला तिखट पण घेतला आहे आणि लिंबू घेतला आहे. आता आपण हे कांदा, टोमॅटो, मिरची, सुकं खोबरं हे सर्व तेलावर भाजून घेऊया, मिक्सरला लावूया आणि बनवूया शेवभाजी. एकदम सोपी आहे करायला, झटपट तयार होते. चला तर मग आपण अश्विनीच्या स्वयंपाकघरात जाऊया आणि शेवभाजी पाहूया. आपण पॅन ठेवलेला आहे, एक पळी तेल घालून घेतलं आहे. त्याच्यात आता आपण हे खोबरं भाजून घेऊया. पहिले खोबरं भाजूया, मग मिरच्या घालूया आणि मग कांदा आणि टोमॅटो सर्व एकत्रच भाजायचं आहे. पण पहिलं आपण खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. मी मिरच्या घेतल्या आहेत, तुम्ही मिरच्या किंवा तिखट, मी दोन्ही घालणार नाहीये. मिरच्या आता घेतल्या आहेत म्हणून कलरवालं तिखट थोडंसं घालणार आहे. तुमच्याकडे कलरवालं तिखट नसेल तर मिरच्या घ्यायच्या आहेत. आता खोबरं करताना गॅस आपण बारीक करूया. या शेवभाजीला जर तुम्ही मालवणी मसाला आणि मिसळ मसाला दोन्ही नाही घातलात तरीही चालून जाईल. मालवणी मसाला किंवा मिसळ मसाला याच्यावरही ही शेवभाजी होऊ शकते. मी दोन्ही तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले आहेत, याच्यात मात्र एकच घालायचं आहे. मी याच्यात फक्त मिसळ मसाला घालणार आहे. हे तांबूस होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा थोडासा परतून झाला की टोमॅटो घालून घेऊया. आता याच्यामध्ये आलं लसूण असं वाटणही लागतं, ते मी तुम्हाला दाखवलं नाहीये, पण ते माझं फ्रीझरमध्ये आहे, ते मी आता काढून घेते. आलं लसूण आणि लाल मिरची असं माझं वाटण वाटलेलं असतं, ते मी आता ह्याच्यात थोडंसं घालणार आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा, नाही तर आपलं खोबरं काळं होऊन जाईल. खोबरं तुम्ही गॅसवर भाजलात तरी चालतं, पण त्याचा रंग खूप काळा येतो, म्हणून मी ते तेलातच आता परतलं आहे.
आता ही अशी ग्रेव्ही जर करून ठेवली तर तुमच्या उसळी पण होतात. काळ्या वाटाण्याची उसळ होऊ शकते, मसुराची उसळ होऊ शकते. आता आपण याच्यात टोमॅटोही घालून देऊया, म्हणजे आपलं खोबरं थोडंसं निवेल, गार होईल, थंड होईल. आपण जसा पदार्थ घालतो तसं आपल्याला खोबऱ्याला बरं पडतं, खोबरं आपलं जळत नाही. हे छानपैकी फ्राय करून घेते. शेवट मिरच्या घालायच्या आहेत, आत्तापासून मिरच्या घालायच्या नाही आहेत, मिरच्या एक दोन मिनिटं आधी घालायच्या. आणि तुमच्याकडे कलरवालं तिखट असेल तर मिरच्या नाही घातल्यात तरी पण चालेल. अशी शेवभाजी एकदा तरी करून पहा, एकदम झकास होते. शेवभाजीला फक्त काय आहे, हे वाटून घ्यायचं आहे वाटण, तेल तापवायचं आहे, कांदा लसूणची ग्रेव्ही घालायची आहे. कांदा लसूणची ग्रेव्ही नाही, सॉरी, कांदा लसूणची पेस्ट घालायची आहे किंवा खरडून बत्त्यामध्ये घेतलं तरी पण चालेल. खलबत्त्यात आलं आणि लसूण थोडं खरडून घ्यायचं तरी पण त्याची चव खूप छान येते. आता हे सर्व छान भाजून घेऊया आणि मग मिक्सरला लावायचं आहे. आपण हे सर्व साहित्य भाजायचं तेलात, मिक्सरला लावायचं आणि फोडणी करायची फोडणीसारखी. हे स जे आपण वाटण आता आपण वाटणार आहोत याचं टोमॅटो, कांदा, खोबरं ते सर्व आपण फोडणीत घालायचं, परतायचं. मसाले आपले कोरडे मी दाखवले ते घालायचे आणि ह्याच्याला फक्त गरम पाणी घालायचं, एवढं लक्षात ठेवा. हे पहा, कांदा, खोबरं, टोमॅटो या मिरच्या मी घालून घेतल्या आहेत. मिरच्या घालताना तुम्हाला दाखवल्या नाहीत, या पहा. आता हे अजून दोन मिनिटं परतून घेणार आणि गॅस बंद करणार, हे थंड करणार आणि मिक्सरला लावून घेणार. गॅस मिडियम ठेवून हे भाजलेलं आहे, मोठा केलेला नाहीये. मोठा केला तर काय होतं माहितीये का, आपण जे खोबरं घातलंय ना ह्याच्यात ते काळं होऊन जातं. आता ह्याच्यात कांद्याचा कच्चेपणा गेलेला आहे, टोमॅटो पण फ्राय झालेला आहे आणि मिरच्याही घालून घेतल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. हे पहा, अशा पद्धतीने आपलं हे फ्राय करून झालेलं आहे. हा बघा, कांदा ह्या रंगावर ठेवलात तरी चालतं. भाजून घेतल्याने काय होते, चव वेगळी येते आणि असं जे फ्राय करून आपण ग्रेव्ही करणार त्याची चव वेगळी येते. दोन्ही पद्धतीने एक एकदा करून पहा. आता गॅस बंद करते, हे ताटलीत काढून घेते, थंड करते आणि मिक्सरला लावून घेते. हे पहा मंडळी, कांदा, टोमॅटो, मिरची आणि सुकं खोबरं असं हे मी भाजून घेतलेलं आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सर लावायचा आहे. हे एकदम बारीक करायचं आहे, अजिबात ह्याच्यात तुकडे राहता कामा नये, एवढं एक ध्यान द्या.
आपण कढईमध्ये तेल थोडं जास्ती घालून घेतलं आहे, एक चार पाच पळ्या तेल घातलं आहे. फोडणीसारखी फोडणी करायची आहे. आता आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे. तुम्हाला मोठ्या गॅसवर जर फोडणी जळत असेल तर गॅस नेहमी बारीक करा. तेल थोडंसं जास्ती घालायचं आहे कारण ही तरी त्याला वर दिसली पाहिजे, तेल वरती दिसलं पाहिजे. फोडणी जिरं, हिंग, हळद आपण जशी फोडणी करतो तसं करायचे आहे. मी फक्त ह्याच्यात कडुलिंब घातलेला नाहीये. तुम्हाला मी जे सांगितलं आलं लसूण आणि लाल मिरची असं वाटण मी वाटून ठेवते फ्रीजरमध्ये, एक आठ दिवसासाठी वाटून ठेवायचं. आता ते मी ह्याच्यात घालून घेतलेलं आहे. फोडणी जळू देऊ नका, एवढं एक ध्यान द्या. आता आपण जे वाटून घेतलं कांदा टोमॅटो हे पण त्याच्यामध्ये घालून द्यायचं आहे. आता हे छान फ्राय झालं पाहिजे. याच्यात फक्त आता आपण मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ जेवढं लागणार आहे तेवढं सगळं घालून घेतलेलं आहे. गॅस मिडियम केला आहे. आता हे मात्र छान फ्राय झालं की ह्याच्यामध्ये सर्व मसाले घालायचे, फ्राय करायचं आहे आणि पाणी घालायचं आहे. पाणी गरम घालायचं आहे की आपली झाली शेवभाजी. आपला कांदा टोमॅटो आणि खोबरं हे फ्राय झालेलं आहे बघा, असं तेल सुटलं पाहिजे. तेल सुटलंय. आता आपण ह्याच्यामध्ये आता मसाले घालून घेऊया. हा मालवणी मसाला घातलेला आहे, मिसळ मसाला घातलेला आहे आणि कलरवालं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. हे जिरा पावडर घालून घेतलेली आहे आणि ही धना पावडर घालून घेतलेली आहे. मीठ मी आधीच घातलेलं होतं जेव्हा आपण कांदा टोमॅटोचं वाटण घालतो त्यावेळेस. आता आपण ह्याच्यात हे दोन मिनटं फ्राय झालं की गरम पाणी घालायचं आहे. आपली ग्रेव्ही कांदा टोमॅटोची आणि सर्व मसाले आता हे परतून झालेले आहेत. पहा याला सुद्धा तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यात मी गरम पाणी घालून घेणार आहे आणि लिंबू पिळून घेणार आहे. आता गॅस मोठा करायचा आहे. आता ह्याच्यात अजून पाणी लागणार आहे, ते घालून घेते आणि मग हे उकळवायचं आहे. आणि शेव भाजीला हे शेव ह्याच्यात घालायची नाही आहे, शेव वेगळी ठेवायची आणि वरून हे पळीने आपण घालून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यावर लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे.
हे पहा, शेवभाजीसाठी आपला कट तयार झालेला आहे. आता तो उकळला पाहिजे छान. आता हा रस आहे हा उकळू द्या छानपैकी. उकळलं तरच ह्याला छान चव लागते. नुसती उकळ फुटली आणि गॅस बंद केला तर तुमची शेवभाजी मिसळ तुम्ही जे काय बनवाल ते चांगलं होणार नाही. मिसळीचा सुद्धा रस्सा हा असाच असतो, फक्त ह्याच्यात आपले वाटाणे असतात, मटकी असते. आता ह्याच्यात ते काहीच घातलेलं नाहीये, कारण आपल्याला शेवेवर हा कट घालायचा आहे, शेवभाजी तयार करायची आहे. आता एक दहा मिनिटं छानपैकी उकळू दे, मग आपण डिश तयार करूया आणि खायला घेऊया. मिसळीची बहीण म्हटलं तरी चालेल, साधारण चव तशीच लागते, फक्त मिसळीत फरसाण असतं, ह्याच्यात फक्त शेव असते, पण ती शेव थोडीशी कडक असते. आता शेव ह्याच्यात घालून घ्यायची नाहीये, नाहीतर तो लगदा होऊन जाईल. हा कट असाच ठेवायचा आहे, शेव वेगळी द्यायची आणि हा कट त्याच्यावर घालायचा. आता हा रस्सा उकळला की आपण डिश तयार करूया आणि खायलाही घेऊया. हे पहा, तेल जास्ती घातल्यामुळे बघा वरती हा अशी जी तरी दिसते ना, हे तरंगते की नाही, हे सगळं असं दिसलं पाहिजे, लाल लाल झकास, म्हणजे मग आपल्याला खायची इच्छा होते. मिसळ आणि ही शेवभाजी याला हेच अतिशय महत्त्वाचं आहे. ह्याच्यासाठी फोडणी जाळायची नाही, फक्त एक ध्यान द्या. हे बघा, लाल लाल तर्रीवाला शेवभाजीचा रस्सा तयार झालेला आहे, एकदम गरम आहे, उकळत आहे. आता हा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि शेव एका बाजूला काढून घेऊया आणि खायला बसूया शेवभाजी. अशा रीतीने बनली आपली शेवभाजी. हे बघा मंडळी, झक्कास शेवभाजी झालेली आहे. मी चव पाहिली आहे, एकदम छान झाली आहे. हे फक्त रस्सा देताना गरम गरम द्यायचा एवढं ध्यान द्या. हा रस्सा एका बाउलमध्ये ठेवला आहे, शेव इथे काढून घेतलेली आहे एका बाउलमध्ये वेगळी. सर्व रश्श्यामध्ये शेव घालू नका, नाहीतर मग ती गच गोळा होते. कांदा, कोथिंबीर, लिंबू घेतलेला आहे आणि दोन पाव ठेवले. हे तुम्ही पोळीशी पण खाऊ शकता, ही शेवभाजी भाकरीबरोबरही खाऊ शकता, पण ही मिसळीची बहीणच आहे, त्यामुळे पावाशी खायलाच मजा येते. हे पहा, तुम्हाला दाखवण्यासाठी एका डिशमध्ये मी शेव घालून घेतली आहे, त्याच्यावर हा रस्सा घालून घेतला आहे, कांदा कोथिंबीर घालून घेतली आहे. ही शेव अजून थोडी तरंगत आहे, त्याच्यावर थोडासा रस्सा घालून ही थोडीशी मऊ होईल अजून, आणि मग आपण ही डिश खायला घ्यायची आहे. चला तर मग ही शेवभाजी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे, तोपर्यंत बाय बाय.